तुम्ही आजपर्यंत काय बादलीनं पाणी भरत होता, याच्यावरती आपल्याला डिवचलं होतं, हे नक्की काय होतं?
नाही, ते ते का का कसे आता जनतेने दाखवलं काय आहे ते त्यांना, त्याच्यावर आपल्याला बोलण्याचं काही नाही, पण जनतेने दाखवलं बादली आणि काय आहे ते.
आता राष्ट्रवादीचा झेंडा फडकलेला आहे, त्यामध्ये नगराध्यक्ष पदाचे रामचंद्र नाना आवारे हे विजयी झालेले आहेत. त्यामध्ये आता आपल्या बरोबर भोर वेल्हा मुळशीचे आमदार शंकर मांडेकर आहेत. भाऊ, काय सांगताल, कसं विजयी कसा मिळाला आपल्याला?
विजय हा आमच्या नेत्यांचा आशीर्वाद आणि सर्व जनतेचा आशीर्वाद आहे. सर्वांनी कष्ट केले. आम्ही घरोघरी नाना, आम्ही सर्वच मंडळी, आमचे सर्व उमेदवार घरोघरी गेले. लोकांक म्हणजे खूप मोठ्या अपेक्षेने लोकांनी पण तो विश्वास आमचा सार्थ ठरवलेला आहे आणि लोकांनी खऱ्या अर्थानं या भोरच्या जनतेला विकास पाहिजे होता आणि तो देण्याचं काम आम्ही या ठिकाणी भविष्यकाळात करणार आहे.
यामध्ये अनेक विषयावरती चर्चा रंगल्या होत्या, त्यामध्ये दोन नंबरचे धंदे हा जो प्रमुख मुद्दा गाजला आणि त्यानंतर मी कपडे काढणार होतो हा एक मुद्दा, याच्यावर काय सांगता?
आता बघा, दोन नंबरचे धंदे बंद करणारे आम्ही पहिले सांगितलं होतं. नगराध्यक्ष शेजारी आहे, आमदार त्यांच्या कडेला आहे, त्यांनी ठराव केला की शंभर टक्के मी सांगतो आणि मी करणारच आम्ही. या भागातल्या दोन नंबर धंदे बंद होणार म्हणजे होणार. आणि राहिले कपडे काढायचं, आता काय झालंय, कुस्ती झाली, आता कोण पहिलवान जिंकलाय काय तुम्ही सगळ्यांनी पाहिले. ठीक आहे, आम्ही एका ठिकाणी कमी पडलो, परंतु आम्ही जाहीर सांगतो, आम्ही त्यांनी आम्हाला एकवीस झिरो सांगितलं होतं, आम्ही शून्यात नाही भरारी घेतली, पण महत्वाचं नगराध्यक्षपद आमच्याकडे आहे. आता सही हे करणारे, त्यांच्या सहीची आम्हाला गरज नाही आणि त्यांना परत सही करा, त्यांचा कागद आला तर आमच्या नाना का पाहिला येणार आहे. पहिली पहिली सही इथून पुढे नाना करणारे.
सहीचा मुद्दा परत त्या सहीच्या मुद्द्यावरती येतोय. ज्यावेळेस आपलं निवडणुकीच्या वेळेस जे प्रचार सभा चालू होत्या त्यामध्ये पण सहीचं सांगितलं होतं, तुम्ही पुन्हा नानांच्या सहीवरती आला, म्हणजे नक्की काय म्हणायचं?
आता त्यांनी मुद्दा काढला होता की आमच्या नेत्यांच्यावर आरोप केले होते, आम्हाला ह्या गोष्टी द्या पण त्यांच्या सहीविना द्या, पण शिक्का बसलाय, आमच्या सहीविना काय होणार नाही, आमच्या सहीनीच तुम्हाला घ्यावं लागणार आणि आम्हीच देणार, आम्ही बाकी तुमच्या सहीविना घेणार.
दुसरं एक हे करायचं की या या मिरवणुकीमध्ये बादली खूप मोठ्या प्रमाणात नाचवली जाते, नक्की काय आहे त्या मागचं रहस्य?
म्हणजे हे जे दोन नंबर ताडी माडी गुत्तावाले होते ना, त्यांना घरी पाठवलं म्हणून दाखवतोय आणि तेच आम्हाला आता पूर्ण करून द्यायचंय. भोर शहराला चांगलं प्रशासन देण्याचं आमचं काम आहे, शासन देण्याचं काम आम्ही करणार आहे.
यानंतर जे विजयी उमेदवार आहेत ते आपल्या बरोबर नाना आहेत, की नाना काय सांगताल आपण या विजयाबद्दल?
भोरच्या जनतेने मला भरमसाठ केलं आणि कार्यसम्राट आमदार शंकरभाऊ मांडेकर, परत महाराष्ट्र राज्याचे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या आशीर्वादाने भरघोस त्यांची सभा छान झाली, त्याच्यामुळं मला यश आलं. भाऊमुळं आणि आमच्या भोरच्या जनतेने मला भरमसाठ मताने निवडून दिलं.
तुमचं यापुढे आपण विजयी झालात, या पुढील मुद्दे काय असतील?
हे भोरची बारामती करणार. हा बघा तुम्ही, शंभर टक्के शंभर टक्के
आपण यामध्ये अ, एक दुसरा मुद्दा होता की तुम्ही आजपर्यंत काय बादलीनं पाणी भरत होता, याच्यावरती आपल्याला डिवचलं होतं, हे नक्की काय होतं?
नाही ते ते का का कसे आता जनतेने दाखवले काय आहे ते त्यांना, त्याच्यावर आपल्याला बोलण्याचं काही नाही, पण जनतेने दाखवलं बादली आणि काय आहे ते. शेवट जनतेची जनताची शेवट.
आपण अ, निवडणुकीच्या प्रचारसभेत सांगितलं होतं की या ठिकाणी चोवीस तास पाणी देईल, हे पूर्ण होईल?
होणार, चोवीस तास होणार पाणी.
थोड्या दिवसात लांब वेळ नाही लावणार त्याला, वेळ नाही लावणार.
अहो होणार पाणी शंभर टक्के. आमदार साहेब आहेत, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, पवार साहेब. करणार आम्ही प्रयत्न करणार शंभर टक्के टक्के शंभर टक्के.
प्रयत्न नाही, शंभर टक्के करून टाका.
यामध्ये आपण पाहतोय की शंभर टक्के आपण पाण्याचा प्रश्न हा जो आहे तो भोरचा सोडव सोडवणार आहे, या देखील आश्वासन आपण नागरिकांना देत आहे.
आश्वासन नाही करणार, आश्वासन तुम्ही धरूच नका.
आमच्या जाहीरनाम्यात होत, जाहीरनाम्यात होतं आमच्या.
हे शंभर टक्के देणार पाणी आम्ही.
शंभर टक्के पाणी देणार असं देखील नाना आवारे यांनी आपल्याला यामध्ये सांगितलेले.
हा.
जीवन सोनवणे, Rajgad News, Bhor.